अरे कोण म्हणतं देत नाही? अरे शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार, अरे शंभर टक्के पगार, शंभर टक्के पगार, अरे शंभर टक्के पगार, अरे शंभर टक्के पगार. अरे अनुदान आमच्या हक्काचं, अरे अनुदान आमच्या हक्काचं. लढेंगे, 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 अरे लढेंगे. शंभर टक्के पगार. अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? मित्रांनो.
समन्वय संघाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि यानंतरचं जे काय सूत्रसंचालन आहे मी प्राध्यापक गपाट सर यांनी सांभाळावं अशी मी त्यांना विनंती करतो. गपाट सर.
जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, जरी या वर्तमानाला कळेना आमची भाषा, भिजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही. देशाचे सर्वोच्च नागरिक घडवणाऱ्या शिक्षकांचं शुभ आगमन झालेलं आहे. बुलढाणा टीमचं टाळ्यांच्या गजरामध्ये आणि पावसामध्ये आपण स्वागत करूया.
सर्वांनी चप्पल बाहेर काढायची सर, चप्पल चप्पल बाहेर काढून सर.
खरंच आज बुलढाणा टीमने भगवं वादळ या आझाद मैदानावरती निर्माण केलेले आहे. सर्व बुलढाणा टीमचं पुन्हा एकदा शब्द सुमनांनी हार्दिक हार्दिक स्वागत. सर्व शिक्षकांना अशी विनंती करण्यात येते आहे की ज्यावेळेस आपण पंडालमध्ये आपण प्रवेश करतोय त्यावेळेस आपली पादत्राणे जी आहे ती साईडला सोडावी. फुले शाहू आंबेडकरांना जो अभिप्रेत समाज होता, जो खऱ्या अर्थाने सर्वोच्च राष्ट्राला देशाच्या पातळीवरती न्यायचा आहे, याची धुरा आपल्या खांद्यावरती सांभाळणाऱ्या सर्व शिक्षकांचं इथं आगमन झालेलं आहे. पुन्हा एकदा टाळ्यांच्या गजरामध्ये आपण यांचं स्वागत करायचं आहे.
चप्पल चप्पल सर्वांनी बाहेर सोडायचे तर चप्पल
आपले बूट आणि चप्पल जे आहेत ते बाहेर साईडला सोडायचे आहेत अशी विनंती करण्यात येते आहे.
सर्वांना विनंती आहे, चप्पल बाहेर सोडा. बसा बसा.
शकेल मजला अजून अशी भिंत नाही, माझी झोपडी जाळण्याचे केलेत कैक कावे, जळेल झोपडी अशी आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट.
तर या शासनकर्त्यांना माझी आग्रहाची आणि नम्रतेची विनवणी आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत, शिक्षक समन्वय संघाने शासन दरबारी ज्या मागण्या मांडलेल्या आहेत त्या मागण्या म्हणजे आमच्या सर्व प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक शिक्षकांना, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना वाढीव वीस टक्के अनुदान नव्हे, सुधारित शंभर टक्के अनुदान हे मिळालंच पाहिजेत. आणि त्यासाठी आमच्या बुलढाण्यावरून एकशे वीस मावळे आमचे जाधव सर असतील, किलबिले सर असतील, आमचे गिरीश मखमले सर असतील, प्रतापसिंग वायाळ असतील, या सर्व मावळ्यांनी या लोकांना, गाडे मॅडम असतील, या सर्व मावळ्यांनी या लोकांना संघटित केलं आणि एक वैचारिक विचारधारा, आपल्याला न्याय मिळाला पाहिजे या भावनेने सर्वजण एकत्रित आले. आणि काल आम्ही संध्याकाळी बुलढाण्यावरून सहा वाजता निघालो. मित्रांनो, परिस्थिती अतिशय विदारक आहे. संघटन ही काळाची गरज आहे. छत्रपतींचे स्वराज्य उभं केलं ते संघटनेच्या भरोश्यावर उभं केलं, मावळ्यांच्या भरोश्यावर उभं केलं. ते ते कोणाला सांगायची गरज नव्हती आपल्याला स्वराज्य उभं करायचंय, कारण त्यांच्या रक्तामध्ये स्वराज्य होतं. म्हणजे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये मरण्यासाठी लोक समोर येत होते. आणि आजची परिस्थिती जर बघितली आपण तर आपल्या स्वतःच्या न्याय हक्कासाठी आपण समोर येत नाही, ही शोकांतिका आहे. आपण स्वतःहून समोर आलं पाहिजे, लढलं पाहिजे. लढाऊ बाणा हा आपल्या मातीचा गुण आहे. आम्ही जिजाऊंच्या कुशीतले लेकरं, आम्हाला कोणती गोष्टी सांगायची गरज नाही. त्यामुळं येथे जी मंडळी उपस्थित आहे त्यामध्ये आमचे बुलढाणेकर हे सर्वात जास्त आहे, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. मित्रांनो, आपल्या ज्या मागण्या आहेत ते शासनाला समजलेल्या आहेत, पण त्यांना उमजत नाही. आणि त्यांना त्या उमजवण्यासाठी तुम्हा आम्हाला एक हुंकार इथं द्यायचा आहे. तर मी काही स्लोगन देणार आहे, माझ्या पाठीमागे तुम्ही त्या म्हणायचे आहे. शिक्षक समन्वय संघाचा, शिक्षक समन्वय संघाचा, अरे असं कसं देत नाही, अरे असं कसं देत नाही. मित्रांनो, बोलण्यासारखं खूप काय आहे, पण माझ्यानंतरही काही मंडळी बोलणार आहे, तर मी इथे थांबून घेतो.